Welcome back to my YouTube channel. कसे आहात? I hope की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज मी दोन तीन दिवसानंतर व्लॉग करते. मी म माझ्या घरी आली मुंबईवरून, मम्मीकडून माझ्या. आज दोन दिवस झाले मला येऊन. तर म्हटलं चला व्लॉग शूट करूया, कारण मिनी व्लॉग तर मी करतेच, ते तर चालूच आहे, त्याचा काही वाद नाही आहे. पण कंटाळत असतील काही जणं, मला माहिती आहे. आणि जसा मला तुम्ही खरंच मिनी व्लॉगला जसा सपोर्ट करताय ना, तसाच मला तुम्ही हे माझे जे मोठे व्लॉग मी करते ना, तिथे तु सुद्धा तुम्ही सपोर्ट करा. आणि तो हे जे माझे व्लॉग आहेत ना मोठे, ते पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला आहे ना मी कळेल मी थंबनेल काय लावते आणि ह्याच्यामध्ये काय सांगते. नाहीतर असे कमेंट मला लगेच येतील, बाई तू थंबनेल वेगळा लावतेस आणि बोलतेस वेगळा. तर तसं काही नाही आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे थंबनेलला आहे तेच आजसुद्धा आहे. तर कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे बिलकुल थंडी नाही आहे, अजिबात नाही आहे. गरम होतं आहे खूप. आज दोन तीन दिवस झाले मी आल्यापासून, दोन दिवस झाले ना, दोन दिवस गरमच होत आहे. तर मी दोन दिवसां म्हणजे शुक्रवारी आहे ना, मी होम टूरचा व्लॉग करेल. सध्या हे घरी असतात ना, नाईट चालू आहे त्यांना, त्यामुळे जमणार नाही मला करायला. आणि करीन मी, हरकत नाही आहे तशी, पण मला व्हॉईस ओव्हर करावा लागेल, कारण ते कसे झोपलेले असतात ना, मग मी बोलू शकत नाही. आणि जरी स्लो बोलली तरी तुम्हाला ऐकायला येणार नाही, त्यामुळे मला व्हॉईस ओव्हरच द्यावा लागेल त्याच्यासाठी. तर मी करीन होम टूरचा एक व्लॉग आणि माझ्या क्लिप कलेक्शनचासुद्धा मी एक नवीन व्लॉग घेऊन येईन, माझ्या हेअर क्लिपचा. कारण मी मुंबईवरून आणले आहेत आता किती, एक दोन तीन चार पाच पाच सहा क्लिप घेऊन आले आहेत. एक सध्या मी आता लावला आहे आणि बाकीचे आहेत, तो सुद्धा मी व्लॉग करीन. आणि कुठले कुठले तुम्हाला कलेक्शनचे पाहिजे असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्लीज लेडीज माझे व्हिडिओ बघतात, पण त्यांनी कधी अशी वाईट कमेंट केली नाही आहे. मी लास्ट व्हिडिओ सांगितलं होतं, मी नावसुद्धा त्या व्यक्तीचं घेतलं होतं, मी रिपीट आता करत नाही आहे नाव. तर भावा बघ, तू त्याच्यानंतरसुद्धा मला एक पुन्हा कमेंट केली होतीस, तर तुला तर मी कळतच असेल मी लग्न झालेली आहे. तर तू जे काही कमेंट करतो आहेस ना ते विचार करून कर. जे तू रेड हार्ट वगैरे पाठवतो आहेस ना ते नको पाठवूस. तू कमेंट केलीस काय आणि ना केलीस काय, मला काही फरक पडत नाही आहे तुझ्या एकट्यामुळे. तू सबस्क्राईब माझ्या चॅनेलला केलं असशील तर तू अनसबस्क्राईब पण करू शकतोस, आणि जरी माझा व्हिडिओ आला तू स्क्रोल करून वरसुद्धा करू शकतोस. गरजेचं नाही आहे की तू माझा व्हिडिओ बघितलाच पाहिजेस, कळलं? आणि नको त्या कमेंट करू नकोस, मी तुला आत्ताच सांगते.
असं. तर मला एका ताईंची कमेंटसुद्धा आली होती की नको लक्ष देत देऊस म्हणून. मी नाहीच लक्ष देत असं. असे कितीतरी आहेत जे आपला पाय खेचत असतात, पण मी असल्यांकडे लक्षच देत नाही. मी जे माझं काम आहे ते मी चालूच ठेवते. खूप झोपसुद्धा आलेली आहे मला, अकरा वाजलेत. डोळ्यांवरून तुम्हाला कळतच असेल मला किती झोप आलेली आहे ते. चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा आणि असेच माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करा. भेटूया आपण अशाच नवीन एका व्लॉगमध्ये.